नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला बघून तर असं वाटतंय ना की आज बटाट्याच्या भाजीची recipe सांगणार आहे, पण असे नाही आहे. आज आपण बनवणार आहोत आलू पराठा. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या recipe ला. तर त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे त्यात आपण पाहूया. तर सुरुवातीला भाजी बनवण्यासाठी मी इथे तीन बटाटे उकडून घेतलेली आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर, मिरची, आल्याची पेस्ट, त्याच्यानंतर कढीपत्ता बारीक कापून घेतलेला आहे, कांद्याची पात बारीक कापलेली आहे, हळद, मीठ आणि तेल. आता इथे बटाटा आपल्याला चांगला स्मॅश करून घ्यायचा आहे. बटाटे उकडताना मी मीठ टाकलेलं नाही आहे. बटाटे उकडल्यानंतर त्यातील पाणी काढून थंड करून घ्यायचे आहेत आणि नंतरच स्मॅश करून घ्यायचे आहेत. असा छान स्मॅश करून घ्यायचा. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि यामध्ये तीन ते चार चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर यामध्ये कढीपत्ता, मिरची, आल्याची पेस्ट घालून घेणार आहोत. आणि त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद आणि मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार आणि स्मॅश केलेले बटाटे घालून घ्यायचे आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आहे आणि काहीतरी वेगळे पण म्हणून कांद्याची पातही मी घालते आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. आता पुन्हा एकदा हे छान मिक्स करून एक दोन मिनटं शिजवून घ्यायचे आहे. आता एका ताटामध्ये ही भाजी काढून घेऊयात आणि थंड करून घेऊया.
आता इथे आपली भाजी थंड झालेली आहे. इथे मी गव्हाचं पीठ मळून घेतलेलं होतं, तर त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि पराठा लाटण्यासाठी तांदळाचे पीठ वापरायचे आहे, म्हणजे पराठा फाटला जाणार नाही. तर इथे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. आता इथे आपण पराठ्यासाठी पोळी लाटून घेऊया. लाटणीलाही तांदळाचे पीठ लावून घ्यायचे, छोटे छोटे गोळे करायचे आणि हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे मी दोन पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भाजी भरून घ्यायची आहे. आणि भाजी भरून झाल्याच्या नंतर त्यावरती दुसरी पोळी ठेवून घ्यायची आहे आणि तांदळाचं पीठ लावून सर्व बाजूनी प्रेस करून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्यानंतर पोलपाटाला आणि लाटणीला पुन्हा एकदा तांदळाचं पीठ लावून पराठा एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. एकदम हलक्या हाताने लाटायचा आहे, जेणेकरून पराठा फाटला जाणार नाही. कडा छान लाटून घ्यायचा. तर अशा प्रकारे आपला पराठा लाटून झालेला आहे. आता आपण भाजून घेऊया. आता इथे तवा गरम करायला ठेवलेला होता, त्यावरती आपण पराठा भाजून घेऊयात. मध्यम आचेवरती पराठा भाजून घ्यायचा आहे. एक साईडचा पराठा भाजून झालेला आहे. आता दुसरी साईड भाजून घेऊया.
आता आपला दोन्ही साईडनी पराठा छान भाजून झालेला आहे. आता आपण ह्याला तेल लावून घेऊया. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही तूपही लावू शकता. दोन्ही साईडला तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे आपला पराठा बनवून तयार आहे. तर गरमागरम पराठा तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत तसेच दही किंवा सॉससोबत खाऊ शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.